नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 16 मे 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती चंद्रपूर आवक 34 क्विंटल, किमान दर 6200 रुपये, कमाल दर 6600 रुपये, सर्वसाधारण दर 6490 रुपये. पुढील बाजार समिती दोंडाई आवक 63 क्विंटल, किमान दर 4500 रुपये, कमाल दर 6251 रुपये, सर्वसाधारण दर 6051 रुपये. पुढील बाजार समिती पैठण आवक 30 क्विंटल, किमान दर 6790 रुपये, कमाल दर 6841 रुपये, सर्वसाधारण दर 6800 रुपये. पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी आवक 6 क्विंटल, किमान दर 6601 रुपये, कमाल दर 6601 रुपये, सर्वसाधारण दर 6601 रुपये.